नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मीरा भाईंदर महानगरपालिका अंतर्गत विविध पदांसाठीच्या 358 जागांची विविध संवर्गातील सरळ सेवा भरती प्रक्रिया आयोजित करण्यात आली आहे. ही परीक्षा ऑक्टोबर महिन्यामध्ये घेण्यात येणार असून यासाठीचं परीक्षेचं प्रवेशपत्र, हॉल तिकीट आता उपलब्ध झालं आहे. लिंक ॲक्टिवेट करण्यात आली आहे. हे लिंक टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे, चेक करू शकता. टेलिग्राम चॅनलला जॉईन करा त्यासाठी. तर या ठिकाणी पाहू शकता, अधिकृत जे लिंक आहे यावर ID आणि पासवर्ड टाकून तुमचं जे हॉल तिकीट आहे, प्रवेशपत्र हे डाउनलोड केले जाऊ शकतं. इथे ID टाकायचं आहे, युजर ID, नोंदणी क्रमांक, पासवर्ड, कॅप्चा कोड आणि लॉग इन करायचं आहे. तर यामध्ये पाहू शकता, जे तुमचं हॉल तिकीट आहे ते उपलब्ध होईल. तर या पद्धतीने ही सूचना जारी करण्यात आली होती 12 सप्टेंबर ते पाहू शकता, यामध्ये 22 ऑगस्ट ते 12 सप्टेंबर रोजी परीक्षेसाठी अर्ज करण्यासाठीची लिंक उपलब्ध होती. आता परीक्षा 9 आणि 10 ऑक्टोबर 2025 रोजी आयोजित करण्यात आली आहे. खूपच कमी अर्ज या भरती प्रक्रियेसाठी आलेले आहेत. चांगली संधी असणार आहे उमेदवारांना. तर यामध्ये पाहू शकता, मीरा भाईंदर महानगरपालिकेचं हॉल तिकीटवर तुमच्या परीक्षेचं ठिकाण, परीक्षेचा दिनांक, परीक्षेचं लोकेशन सगळी माहिती असणार आहे. तर अशा पद्धतीने अत्यंत महत्त्वाचे अपडेट मीरा भाईंदर महानगरपालिका अंतर्गत विविध पदांसाठीच्या सरळ सेवा भरती प्रक्रियेअंतर्गत परीक्षेचं हॉल तिकीट हे उपलब्ध झालं आहे. अर्ज केलेले उमेदवार त्यांचं हॉल तिकीट डाउनलोड करू शकतात. त्याचबरोबर यामध्ये जर तुम्ही पाहिलं डिस्क्रिप्शनमध्ये ग्रुप लेवल टायमर, TCS मार्फत जी परीक्षा घेतली जाते तर यामध्ये ग्रुप लेवल टायमर असतो. तर ग्रुप लेवल टायमर कशा पद्धतीने असणार आहे, कोणकोणत्या पदासाठीच्या, याबाबतची सूचनासुद्धा यामध्ये जाहीर करण्यात आली आहे, ती सुद्धा तुम्ही चेक करू शकता. तर अशा पद्धतीने ही महत्त्वाचे अपडेट या प्राप्त झाले आहेत, ह्या चेक केले जाऊ शकतात. या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या पुढच्या सगळ्या अत्यंत महत्त्वाच्या अपडेट प्राप्त करण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.